नमस्कार श्रोते हो, गाथा अभंगाची या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सगळ्या हरिभक्तांचे पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. आज मी दुर्गा स्तोत्र सादर करणार आहे. हे स्तोत्र रचलेलं आहे युधिष्ठिराने. आपल्या सगळ्यांना माहितीच आहे की महाभारतीय युद्ध जे झालं कौरव आणि पांडवांमध्ये, त्यावेळी युधिष्ठिराने दुर्गादेवीचे स्तवन केले आणि युद्धात विजय मिळावा असा वर मागितला. तर हे स्तोत्र मूळ संस्कृत भाषेत आहे. आज आपण त्याचा मराठी अनुवाद बघणार आहोत. तर या स्तवनाने देवी प्रसन्न झाली व युधिष्ठिराला तू युद्धात विजयी होशील असा वर दिला. पुढे देवीने असे सांगितले की तू केलेल्या या स्तोत्राचे जे त्रिकाल पठण करतील त्यांचे मी रक्षण करीन आणि त्यांच्या सर्व कामना पूर्ण करीन. असा वर मिळाला युधिष्ठिराला दुर्गादेवी मातेकडून. तर ते स्तोत्र आज आपण ऐकणार आहोत. जय श्रीराम. श्री गणेशाय नमः. श्री दुर्गाये नमः. नगरात प्रवेशले पंडुनंदन, तो देखिले दुर्गास्थान, धर्मराज करी स्तवन, जगदंबेचे ते धवा. जय जय दुर्गे भुवनेश्वरी, यशोदा गर्भसंभव कुमारी, इंदिरा रमण सहोदरी, नारायणी चंडिके अंबिके. जय जय जगदंबे विश्वकुटुंबिनी, मूलस्फूर्ती प्रणवरूपिणी, ब्रह्मानंदपददायिनी, चिद्विलासिनी अंबिके तू. जय जय धराधर कुमारी, सौभाग्य गंगे त्रिपुर सुंदरी, हेरंब जननी अंतरी, प्रवेशी तू आमुचे. भक्त हृदयारविंद भ्रमरी, तुझे कृपाबळे निर्धारी, अतिमूढ निगमार्थ विवरी, काव्यरचना करी अद्भुत. तुझिये कृपावलोकने करुण, गर्भांधासी येतील नयन, पांगुळ करील गमन, दूरपंथे जाऊनी. जन्मादारभ्य जो मुका, होय वाचस्पती समान बोलका, तू स्वानंद सरोवर मराळिका, होसी भाविका सुप्रसन्न. ब्रह्मानंदे आदि जननी, तव कृपेची नौका करुनी, दुस्तर भवसिंधू उल्लंघुनी, निवृत्ती तटा जाईजे. जय जय आदि कुमारिके, जय जय मूलपीठ नायिके, सकल सौभाग्यदायिके, जगदंबिके मूल प्रकृतिके. जय जय भार्गव प्रिये भवानी, भयनाशके भक्तवरदायिनी, सुभद्रकारिके हिमनगनंदिनी, त्रिपुरसुंदरी महामाये. जय जय आनंदका सार पद्मनयने दुरितवन पावके त्रिविध ताप भवमोचके सर्वव्यापके मृडानी. शिवमानस कनकलतिके जय चातुर्य चंपककलिके शुंभ निशुंभ दैत्यांतके निजजनपालके अपर्णे. तव मुखकमल शोभा देखोनी इंदुबिंब गेले विरोनी ब्रह्मादिदेव बाळे तानी स्वानंद सदनी निजवीसी. जीव शिव दोन्ही बाळके अंबे त्वा निर्मिली कौतुके स्वरूप तुझे जीवन ओळखे म्हणोनी पडला आवर्ती. शिव तुझे स्मरणी सावचित म्हणोनी तो नित्यमुक्त स्वानंदपद हाता येत तुझे कृपेने जननीये. मेळवुनी पंचभूतांचा मेळ त्वा रचिला ब्रह्मांड गोळ इच्छा परतता तत्काळ क्षणे निर्मूळ करिसी तू. अनंत बालादित्य श्रेणी तव प्रभे माझी गेल्या लपोनी सकल सौभाग्य शुभ कल्याणी रमा रमण वरप्रदे. जय शंबर रिपू हरवल्लभे त्रैलोक्य नगरारंभ स्तंभे आदिमाये आत्मप्रिये सकलारंभे मूल प्रकृती. जय करुणामृत सरिते भक्तपालके गुणभरिते अनंत ब्रह्मांड फलांकिते आदिमाये अन्नपूर्णे. तू सच्चिदानंद प्रणवरूपिणी सकल चराचर व्यापिनी सर्गस्थित्यंतकारिणी भवमोचनी ब्रह्मानंदे. ऐकोनी धर्माचे स्तवन दुर्गा जाहली प्रसन्न म्हणे तुमचे शत्रू संहारीन राज्यी स्थापिन धर्माते. तुम्ही वास करा येथ प्रगटो नेदी जनात शत्रुक्षय पावती समस्त सुख अद्भुत तुम्हा होय. त्वा जे स्तोत्र केले पूर्ण ते जे त्रिकाल करीती पठण त्यांचे सर्व काम पुरवीन सदा रक्षिण अंतर्बाह्य. इति श्री युधिष्ठिर विरचितं श्री दुर्गा स्तोत्रं संपूर्णं. श्री दुर्गा मातार्पणमस्तु. शुभं भवतु. जय श्रीराम.